महायुतीचं सरकार आलं आणि भव्य शपथविधीमध्ये फक्त 3 जणांनी शपथ घेतली. हे तिघ जण राज्यकारभाराचं शकट हातात असतानाच यांच्याकडून जे मंत्रिमंडळ स्थापन झालं त्या मंत्रिमंडळाला पहिल्या हिवाळी अधिवेशनामध्ये खातेवाटप सुद्धा झालं नाही. अशा स्थितीत हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर खातेवाटप झालं आणि त्यातही कुरबुरी झाल्याच. याचा पुढचा अंक आता पालकमंत्री पदाच्या निमित्तानं समोर येतोय. या आधीच्या सरकारमध्ये सुद्धा सुरुवातीला शिंदे फडणवीस आणि नंतर शिंदे फडणवीस Ajit Pawar अशा प्रकारच्या समीकरणांमध्ये पालकमंत्री पदावरून कुरबुरी झाल्या होत्या. त्याची परंपरा आताही कायम राहिली आहे. पालकमंत्री पदाच्या विद्यमान यादीमुळे शिवसेनेच्या पलीकडे प्रत्येकच पक्षातले आमदार नाराज आहेत. भरत गोगावले हे नेता आहेत, मंत्री आहेत, पण त्यांना पालकमंत्री बनवलंच गेलेलं नाही. तीच कहाणी दादा भुसेंची आहे. माणिकराव कोकाटे यांच्याबद्दलची ही कहाणी वेगळी नाही. यानंतर आपण पुढच्या पक्षाची चर्चा करू आणि यात 3 नेते आपल्या समोर येत आहेत. ते तिघही भारतीय जनता पार्टीचे आहेत. पंकजा मुंडेंना बीडचं पालकमंत्रीपद हवं होतं, त्यांना मिळालंय जालन्याचं पालकमंत्रीपद. मंगल प्रभात लोढा जे यापूर्वी मुंबई उपनगर जिल्ह्याचे संपूर्णपणे पालकमंत्री होते, त्यांना आता आशिष शेलार यांच्यासोबत सहमंत्री देण्यात आलेला आहे. पालकमंत्री पदाच्या यादीमध्ये मंगल प्रभात लोढांसारखा सिनियर मंत्री हा सहमंत्री बनवण्यात आलाय. तर दुसऱ्या बाजूला गिरीश महाजन हे यांचं मूळ जळगाव जिल्ह्यातलं राजकारण असताना आता त्यांच्याकडे नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी आहे. ही जबाबदारी त्यांनी यापूर्वी निभावली आहे, पण वादानंतर गिरीश महाजनांची जबाबदारी स्थगित झाली आहे. तीच कहाणी अदिती तटकरे यांच्याबद्दल आहे. अजित पवारांचे कट्टर समर्थक म्हणून सुनील तटकरे ओळखले जातात. त्यांच्या कन्या अदिती तटकरे मंत्री आहेत, त्यांना रायगडचं पालकमंत्रीपद मिळालं होतं, मात्र तेही स्थगित झालंय कारण भारत गोगावलेंना अदिती तटकरे पालकमंत्रीपदी नको आहे. हसन मुश्रीफ यांना प्रश्न पडलाय की हे सहपालकमंत्रीपद बाबा असतं तरी काय? हसन मुश्रीफ यांच्या सोबत देण्यात आलेल्या सहपालकमंत्रीपदाच्या जबाबदारीतलं नाव आहे माधुरी मिसाळ. हसन मुश्रीफ म्हणतात, एकदा मुंबईला गेल्यावर सहपालकमंत्री म्हणजे आहे तरी काय ते विचारूनच घेतो. या सगळ्यात ज्या व्यक्तीच्या पालकमंत्रीपदाची चर्चा अख्ख्या महाराष्ट्रात होती आणि ज्यांना पालकमंत्रीपद मिळालेलं नाही ते आहेत धनंजय मुंडे. अर्थात आपल्या क्षेत्रात आपलाच बॉस आल्यानं धनंजय मुंडेंच्याकडे बोलण्यासारखं काही राहिलेलं नाही. तूर्तास त्यांनी आहे ती यादी नाराज का असेना पण स्वीकारायचं ठरवलंय.